नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आपण आज मंगळवेढा गावापासून आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती मुंढेवाडी हे गाव आहे. तर या मुंढेवाडी गावा गाव म्हणजे पूर्ण पूर्ण काळी जमीन आहे. या मुंढेवाडी गावाशेजारी कमीत कमी हजारो एकर काळी जमीन आहे. फक्त त्या जमिनीमध्ये पूर्णपणे कडबा, हरभरा आणि करडा हे हे पीक घेतलं जातं. तर या जमिनीपासून कमीत कमी अंतरावरती तर म्हणलं तरी पण दोनशे फूट आपल्याला इथं पूर्ण काळी अशी सुपीक जमीन आहे. तर ही फक्त जमीन आहे ती पूर्ण पावसावरती आहे. तर आपण मुंढेवाडी गावामधील हे जे जे काही शेतकरी आहेत आणि हे आहेत ते कडब्याचे व्यापारी आहेत. तर आपण त्यांना अशी त्यांची मुलाखत घ्यायला आलेलो आहे की बाबा यांचा कडबा, कडब्याचे दर काय आहेत व इथलं शिवारातील काय दराने कडबा जातो व यांची शेती कशा प्रकारे चालते, कशा पावसाच्या आधारावर चालते, काय चालते, ह्याच्यावरती आपण त्यांच्याशी थेट मुलाखत घेण्यासाठी इथं आले आहेत. नमस्कार, आपले मुलाखत
नमस्कार. लक्ष्मण घोडके, राहणार मुंढेवाडी.
राहणार. आपलं शिक्षण?
शिक्षण नववी.
नवे शिक्षण. मग तुम्ही शिक्षण केलंच नाही का?
शिक्षण केलं नववीपर्यंत, धंदा करतोय कडब्याचा.
बर, आपल्याकडे शेती किती आपली?
शेती आहे आपल्याकडे सदोतीस एकर.
सदोतीस एकर. बरं, सदोतीस एकरामध्ये आपलं कुठलं पिठलं पीक घेत आहे?
काय कडबा असतोय आणि करडी आणि हरभरा,
हां, करडी आणि हरभरा. बरोबर.
तीनच पिकं पिकतात आपल्यात.
बरं, आपण जो हा कडबा घेतलेला आहे आता, हा तुमचा घरचा आहे का विकतचा आहे?
हां, नाही विकत घेतला आत्ता.
आता ह्याचा काय दर आहे?
ह्याचा दर आहे तेरा रुपये पेंडीप्रमाणे आपण घेतले.
तेरा रुपये पेंडीप्रमाणे तेराशे रुपये शेकडा, तेरा हजार रुपयाला एक हजार.
शेकडा हजार
तर आपण आता हे कडबा जो आहे आपला, ही पिकअप आहे.
पिकअप आहे.
आता आपण धंदा कुठल्या कुठल्या वाहनाने करताय?
पिकअप न करतो, ट्रक न करतो, टेम्पो न करतो. जशी ऑर्डर लांब न येते त्याप्रमाणे गाडी भरली जाते.
हां, आपल्या पिकअपमध्ये कडबा किती बसतोय
आपल्या पिकअपमध्ये सातशे आठशे या आसपास कडबा बसतो.
आणि ट्रकमध्ये?
ट्रकमध्ये सोळाशे ते सतराशे बसतो.
आणि तुम्ही जे काय मला टेम्पो जे काय मला टेम्पोमध्ये
टेम्पोत चौदाशे कडबा बसतो.
चौदाशे कडबा.
हां,
तर आपण ही कडबा कुठून कुठपर्यंत पोच करताय?
आपण कुठनंही फोन आला, पुन्हा सातारा, सांगली, कोल्हापूर, मिरज, विटा, खानापूर, कवठे महांकाळ, आटपाडी, सांगोला, कितीही किलोमीटर असेल त्या तिथंपर्यंत आपण पोच करतो त्यांना.
बर, कमीत कमी किती किलोमीटर अंतरापर्यंत तुम्ही पोच करताय?
कमीत कमी सहाशे किलोमीटरपर्यंत.
सहाशे किलोमीटरपर्यंत आपण कडबा पोच करताय.
होय
ह्या कडब्याची काय साईज आहे? ही जी कडबा आहे ती कडब्याची जात कुठली?
होय. हे दगडी म्हणायची याला, दगडी म्हणायची.
दगडी. कुठल्या कुठल्या जातीचा कडबा असतोय?
दगडी आहे, परत देशी आहे, मालदांडी आहे आणि काय जाती आहे त्या.
बरं, मग जनावरांसाठी खायला कुठल्या कुठल्या जातीचा कडबा चांगला?
हेच कडबा दगडीचा चांगला.
दगडीचा मुळेपर्यंत.
मुळेपर्यंत ह्याला पाला, मुळेपर्यंत पाला. शेळी खाऊ द्या, मेंढी खाऊ द्या, गाय खाऊ द्या, जर्शी खाऊ द्या, म्हैस खाऊ द्या, वळू बैल खाऊ द्या, कुठल्याही जनावराला ही चारा एक नंबर आहे. आणि ह्या चाऱ्यानं काय होतं माहीत आहे का, पाणी पेलं जातं, अंग धरलं जातं असा ही चारा.
एक बर बर
आणि बिगर पाण्याचा कडबा ही, याला काही पाणी दिलेलं नाही, फक्त पावसावर पिकणारा ही ज्वारी.
बर. आता ही मुंढेवाडी शिवारातली सगळी जमीन पूर्ण पाण्यावर आहे का?
पूर्ण पाऊस पडल्यावरच आपल्याला हे पीक घ्यायला मिळतं, नाहीतर नाही.
बर बर
त्याच्यासाठी ही बिगर पाण्याचा कडबा या मंगळवेढा तालुक्यात ओळखलं जातं.
बर.
हे कडबा बिनपाण्याचं म्हणलं तर आपल्याचच.
साधारणतः किती किलो पेंडी वजन भरते या?
साधारणपणे कसं आहे, काढण्यावर असतं. कुठल्या कुठल्या अडीच किलो भरतं, कुठलं तीन किलो भरतं, सव्वा दोन किलो, सव्वा दोन ते तीनच्या आसपास किलो एक पेंडी भरती.
तर समजा आमच्या यूट्यूब चॅनलद्वारे जर तुम्हाला एखादी ऑर्डर जर पुण्याची आली तर पुण्याला काय दराने पोच करणार तुम्ही?
होय, पुण्याने टाकूया आपण बत्तीसशे रुपये शेकडेप्रमाणे.
बत्तीसशे रुपये शेकडा.
हम्म.
ते वाहन भाडं वगैरे जे काय ते
ते सगळं सगळं आलं त्यातच, पोचच द्यायची बत्तीसशे रुपये शेकड्यानं.
बरं बरं. आता हे जे काय आहेत, आता किती माणसं लावलीत भरायला?
इथं भरायला माणसं आहे ते चार, चार माणसं आहे.
चार. आपला स्वतःचा कडबा किती निघाला?
आपला स्वतःचा निघाला की अकरा हजार.
अकरा हजार. काय दराने विकला गेला?
ती एकला तवा साडेतेरा
साडेतेराशे रुपये शेकडा.
शेकडा,
साडेतेरा हजार रुपये म्हणजे एक हजार पिंडी.
एक हजार पेंडी.
बरोबर. मग आता या शेतीत कडबा परवडतोय?
परवडत नाही, काय करायचं मग आता? दुसरं काय व्यवसाय करायला दुसरं काहीच नाही. आता काढायला आपण सहा रुपये दिले तर बांधायला दोन रुपये दिले तर दोन रुपये मोडायला दिले तर असं मिळून आठ दहा रुपये खर्च आला आणि तेरा रुपये तीन रुपये काय परवडतंय आपल्याला?
काय परवडत नाही.
काय सुद्धा परवडत नाही शेती.
बर. साधारणतः ज्वारी पेरल्यापासून कडबा निघेपर्यंत खर्च किती होते?
जास्त येतोय खर्च, लागवड लय आहे.
बर
फण आहे, पाळे आहे, कोळपा आहे, डोबा आहे, पेरणी आहे, काढणी आहे, मोडणी आहे, बांधणी आहे, मग एकणी आहे.
बर बर.
हम्म.
आता ही गाडी स्वतःची का भाड्याची आहे?
नाही, भाड्याची गाडी आहे, भाड्याची गाडी, गडी बी मजुरी लावलेलं आहेत.
भाड्याची गाडी आहे.